द्या. आहे का लक्ष? हा, आज तुमच्या भेटीला आणखी एक मदतनीस असलेले आपले काका आलेले आहेत. काकांचं नाव आहे कैलास काका. हा, कैलास काका चर्मकार आहेत आणि ते तुम्हाला त्यांच्या कामाविषयी थोडीशी माहिती देतील. हा, ती नीट लक्षपूर्वक ऐका. हं काका, तुम्ही कोणकोणतं साहित्य आणलंय ते सांगा बरं, दाखवा आमच्या मुलांना.
हे आयरन आहे.
ही काय आहे?
काय आहे?
ऐरण.
रापी. काय आहे?
रापी.
रापी. हे काय आहे रे? सात. हातोडी. धागा बंडल. बूट पॉलिश. दोन बरस.
ब्रश. हा.
हे छत्रीला काम येत आहे मूठ लावायची.
हा, छत्रीच्या मुठी.
छत्रीची मूठ. काय आहे?
हा, आणि कैची पण आहे.
कैची आहे, पकड आहे.
हा, बरोबर. काका, मग ह्या ऐरणीवर तुम्ही काय करता बरं?
हे ऐरणीने बूट रिपेअरिंग करतोय
हा, ऐरणीवर बूट ठेवता, चप्पल ठेव. हा, चप्पल शिवतात.
आणि याने खिये टोकतो बूटमध्ये.
हा.
याच्यात बूट घालतोय, असं टोकतोय.
हा, असं
म्हणजे आतलं आहे ना बूट आहे ना, आता हे बूट आहे, आपण असं घातलं आणि खिये मारले ना असं, तर बेंड होत आहे.
चप्पल आहे.
काय होतंय? बेंड होत आहे. ते पायाला लागणार नाही, बरोबर? आता बघा, हे चामडं काच कापायचं आहे. काय? हा, चामडं कापतात आणि बॅग बूट काय फाटलं ना त्याचा.